नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र विनायक पवार, मुक्काम पोस्ट बिचुकले, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आज आपण या सातारा शहरामध्ये स्टॉल लागलेले आहे. त्या स्टॉलवरती आलेले आहे. आपण काय काय आणले?
आपण चहा मसाला आणला आहे, हर्बल टी आणली, गवती चहा आणला आहे, केस तेल आणलं, या मुळव्याधाचं औषध आणले, कानाचे ड्रॉप आहेत, भरपूर व्हरायटी आहेत असे.
केव्हापासून हा व्यवसाय चालू केला?
हा आपला 2008पासून व्यवसाय चालू आहे. 2016, सॉरी, 2017 16पासून.
16पासून. तर हा व्यवसाय करत असताना आपण कुठून चालू केला?
आपण प्रथम म्हणजे KVK Borgaon आहे ना, तिथून प्रशिक्षण घेतलं कृषी विज्ञान केंद्रातनं आणि तिथून शिक्षण घेऊन आपण गावावरनं चालू केला.
हं, हं,
परत कृषी प्रदर्शन वगैरे आपण करत राहिलो. आजपर्यंत आपण चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आता आपण एक स्कीम लावलेली आहे चहा मसाल्यावर. चहा आपल्या 8 वर्ष पूर्ण झाली ना, 8 वर्ष पूर्ण झाल्यामुळं एक 60 ग्रामचा चहा मसाला आहे.
हं, हं.
60 ग्रामचा चहा मसाला असून त्याच्यावर आपण 100 रुपये MRP आहे आणि 100 रुपयाला देतो आणि त्याच्यावर आपण बक्षीस लावल्यात. बक्षिसं भरपूर आहेत आणि प्रत्येक डब्यात बक्षीस आहे. एकाही डब्यात बक्षीस मिळणार नाही असं नाही आहे.
ह्या चहा मसाला घेतला की बक्षीस आहे.
हां, बक्षीस आहे त्याच्यात.
म्हणजे ह्या मसाल्यातच बक्षीस आहे डबेत.
हो, ह्या मसाल्यामध्ये दाखवू का हे करू शकतो.
बघा, आपण जाणून घेऊ काय.
हां, हा डबा घ्यायचा.
हां.
हा डबा घेऊन शनी असा खोलायचा. खोलल्यानंतर हे असं बक्षीस आहे.
हं,
हे हे उघडल्यानंतर ह्याच्यात जे काही बक्षीस लागेल ते लगेच आपण बाय हँड लोकांना लगेच देणार, ग्राहकांना.
हं,
असं नियोजन केलेलं आहे आपण. तर ह्याच्यात आता बक्षीस भरपूर आहे. त्याच्यात सोन्याचा मणी या काच म्हणजे चांदीचं नाणं या, भरपूर व्हरायटी आहे.
हं,
जवळजवळ 25 ते 26 जे दिलेत का नाही आपण ह्याच्यात चित्रात दिले ते सर्व सर्व म्हणजे सर्व बक्षीस आहेत आपले त्याच्यात, असं आहे.
हं,
आणि काय काय ना म्हणजे डबा फुकट मिळतो आहे असा. आता हा डबा ह्याची 299 रुपये किंमत आहे.
हं,
तर हा डबा लागला तर हा डबा म्हणजे फुकटच मिळतो का नाही त्यांना. समजा तेल पंप आहे, हा तेल पंप, हा तेल पंप आता बाहेर विक्री 100 रुपये या.
हं.
हा जरी लागला तरी फुकट डबा मिळतो या. बरीचशी व्हरायटी म्हणजे आपली हे हे या हे अशा वस्तू आहेत. हे बऱ्याच वस्तू आहेत, म्हणजे असे कटर आहेत वगैरे सर्व बऱ्याचशा वस्तू आहेत अशा.
म्हणजे ह्यातल्याच वस्तू तुम्ही ह्या डब्यात.
हो, डब्यामध्ये हो.
हां. तर ह्या डब्याची काय प्राईज असेल अंदाजे?
100 रुपये.
100 रुपये.
100 रुपये.
एक घ्या, दोन घ्या, काय?
हो, एक नाही, एक घेतला तरी 100 रुपये, दोन घेतले तरी 100 रुपये, दोनचे 200 होणार प्रत्येकाच्या.
हां.
म्हणजे प्रत्येक ह्याच्यात कुपन आहे.
हं.
जे खोलल, जे काय ज्याच्या नशिबाने मिळेल ते लगेच त्यांना जागेवर आपण देणार.
जाग्यावर इथली इथं कुठं जायची?
हो, इथले इथं सोन्याचं नाणं लागू द्या, चांदीचा शिक्का लागू द्या, कुठलाही लागू द्या, लगेच बक्षीस जागेवर देणार आपण.
हे बक्षीस ठेवावं असं तुम्हाला का वाटलं?
एक इच्छा वाटली, कारण आपल्या कंपनीला आज 8 वर्ष पूर्ण झाली ना.
हं.
एक ग्राहका बऱ्याचशा म्हणजे भरपूर ग्राहकापर्यंत आपलं प्रॉडक्ट गेलेलं आहे आणि बऱ्याच लोकांना आवडलेलं आहे.
हं. हं.
गुरुप्रसाद चहा मसाला म्हणलं की लगेच माणूस मसाला घेतेच, नाही म्हणत नाही. त्यासाठी आपण एक स्कीम काढली आहे आपल्या ह्यानं, ना नफा ना तोटा असंही करून स्कीम काढलेली आहे आणि भरपूर लोकांनी आतापर्यंत घेतले, त्यांना भरपूर लोकांना बक्षीस मिळालेत.
तर हा जो चहा मसाला आहे, हा सातारा शहरामध्ये कुठं हे जे
सातारा शहरामध्ये आपलं हवेला खेडनाका आहे का नाही, खेडनाक्यात तिथं टेक्स्टाईल मार्केट आहे.
हं.
टेक्स्टाईल मार्केटच्या खाली तिथं आपलं गुरुप्रसाद मसाले आयुर्वेदिक दुकान आहे, त्या ठिकाणी मिळवू शकता.
जरी कुणाला चहा मसाला घ्यायचा असेल तर या ठिकाणी संपर्क साधू शकता, तिथं भेट देऊ शकता.
हो हो, या ठिकाणी मिळू शकतं. हो, साधू शकता. हो हो.
त्यासाठी आपला मोबाईल नंबर सांगा.
9607344371. आणि हे तेलसुद्धा आहे बघा, वेदनाशामक तेलसुद्धा जबरदस्त आहे. ते हे केस गळतीच तेल, विश्वकेश, ते बी चांगलं आहे.
हे वालं.
पण
हं.
हे तेल आहे, सर्दी, डोकं, मान, पाठ, टाच, गुडघे, कंबर लगेच आराम पडतो 5च मिनटात.
हं.
एवढ्या ह्याच्यात ताकद आहे.
हे प्रोडक्ट कोणाचं आहे तुमचं?
हे आपलं स्वतःचंच आहे. हे आपलं.
ह्याच्यावरती काय काय हे केलेले आहे म्हणजे?
त्याच्यात लसूण तेल आहे, ओवार्क आहे, भीमसेन कापूर आहे, या निलगिरी या, परत बरेचसे हे 6 ते 7 वनस्पती आहे त्याच्यात.
ह्याच्यावरती काय ऑफर आहे काय?
त्याच्या वापर नाही अजून ठेवलेले. ते 100 रुपयाला फक्त 60 ml bottle.
कारण प्रत्येकाला जर ऑफर द्यायचं म्हटलं,
हो, ऑफर द्यायचं म्हणलं तर हां, मग ते. आणि हे विश्व तेल एक आहे बघा, हे एक जबरदस्त आहे. हे तेल जर महिलांनी किंवा पुरुषांनी कुणी जर वापरलं का नाही, पहिल्या दिवशी वापरायचं, दुसऱ्या दिवशी वापरायचं, तिसऱ्या दिवशी वापरायचं, चौथ्या दिवशी वापरायचं, पाचव्या दिवशी एकही केस गळणार नाही, कारण की तुम्हाला एकही केस दिसणार नाही. आणि केस मजबूती होते, केसाची वाढ होते, केस चांगले काळेभोर होतात. हे बी रिझल्ट चांगला आहे केसाचा आहे, भरपूर लोकांची मागणी आहे.
लागोपाठ एक 8 दिवस वापर.
हो, 8 दिवस, हां, कंटिन्यू 5 दिवसातच रिझल्ट आहे त्याचा.
हं.
इतकं जबरदस्त विश्व केस तेल आहे. आणि याच्यात 25 वनस्पती आहेत.
हं.
हे घरगुती घरी सर्व वनस्पती गोळा करून आपण तयार केलेलं आहे.
हे पण तुमचंच प्रोडक्ट आहे का दुसरी कुठं आणलेलं आहे?
हो, नाही नाही, हे आपलंच आहे, आपलंच.
परत ही कानाचे ड्रॉप आहेत. कानात कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, कानात आवाज येणे, ठणक लागणे, वळवळ करणे, मळ बाहेर निघतो, कुठलाही प्रॉब्लेम असेल संध्याकाळी कानामध्ये घालायचं, सकाळी रिझल्ट घ्यायचा, एवढं पॉवरफुल आहे. ही वनस्पतीपासूनच बनवलेलं आहे.
हे कशापासून बनवलेलं आहे का?
हे हो, हे बी आमचंच आहे.
तुमचंच आहे का?
हे एक 4-5 वनस्पत्या खोबरेल त्याला त्याचा अर्क काढून शेण तयार केलेलं आहे, असं केलेलं आहे. हे मूळव्याधाचं औषध आहे. हे मूळव्याधाचं औषध बी जबरदस्त आहे. हे कसलेही कोंब असू द्या, रक्त पडत असू द्या, कुठलाही मूळव्याध असू द्या, 12 दिवसाचा कोर्स करायचा. ऑपरेशन जर डॉक्टरने सांगितलं तर ऑपरेशन कॅन्सल होतं, एवढी ताकद आहे त्याच्यात, एवढं हे आहे.
म्हणजे ऑपरेशनला जाण्या
हो, ऑपरेशनला हां नाही, 3 पुड्याचा कोर्स करायचा.
3 पुड्या.
हां, एक पुडी जर घेतली, एक पुडी जर वापरली ना तर 50 ते 60% फरक एका पुडीत पडणार. आपण 900 रुपयाला 12 दिवसाचा कोर्स देतो, पण माणूस क्लिअरच होतो, एवढी ताकद आहे त्याच्यात. हा लायटर आहे बघा, हा 100 रुपयाचा लायटर, 129 रुपये किंमत आहे या. हा आपण फ्री देतो त्याच्यावर, डब्यावर.
लायटर आणि
हां, लायटर आणि चाकू आहे त्याच्यात. हां, हां, फ्री आहे.
ह्याच्यावर. आणि हे फ्री आहे.
हां, हां, ते डबी घेतली त्याच्यावर जे काय कुपन लागेल ते.
हे जर डबी घेतली, घेतली, ह्याच्यामध्ये इथं मगाशी तुम्ही बघितले, एक चिठ्ठी आहे.
हां, हां,
ही चिठ्ठी उघडली, फोडल्यानंतर जे काय त्याच्यावर नाव दिसेल, मग हा डबा दिसेल किंवा तुम्हाला हे हे दिसेल.
हां, बरोबर.
हा तेलाचा
तेल पंप गाव, हां, किंवा सोन्याचा मणी सापडेल,
जे काय त्याच्यात दिसेल ते इथून एक पाऊल न पुढे टाकता, इथून हालचाल न करता याच ठिकाणी तुम्हाला ते बक्षीस दिलं जाणार आहे. आणि ह्या डब्याची प्राईज आहे 100 रुपये.
100 रुपये.
तर जर या व्हिडिओद्वारे जर कोणाला संपर्क साधायचं म्हटलं तर संपर्क साधू शकता. थेट लोकेशन पॉईंटवरती भेट देऊन कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. आणि झालेली आहे त्यांना 8 वर्ष कंप्लीट आपण पाहतोया. नंबर आहे एक, अवश्य संपर्क साधा.
केलं.
नमस्ते, आपण या ठिकाणी सर्व स्टॉलला भेट दिलेली आहे आणि काय दिल्यानंतर काय फ्री आहे हे सर्व तुम्हाला दाखवलं जातं. या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती हे खरेदी करायचं आहे, हे मोफत मिळवायचं या, हे मोफत मिळवायचं या. अतिशय सुंदररित्या इथली कुठलीही वस्तू तुम्हाला मोफत भेटणार या. मग ती तेलाचं हे असू द्या, डब्यातलं तेल काढायचं असू द्या, पंप असू द्या किंवा अजून हा लायटर असू द्या, कुठलंही काही तुम्हाला ह्याच्यात फक्त एक डबी हे उघडायची या.
100 रुपये पहिल्यांदा द्यायचे आणि हे कुपन फोडायचे, उघडायचे आणि ह्याच्यात जर निघलं हा डबा तर तुम्हाला हिथली हिथंच दिला जाणार आहे. परत हा तेल काढायचा पंप आहे तेलाच्या डब्याचा, हा देखील तुम्हाला पंप दिला जाणार आहे. लायटर आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा वेट आहे वगैरे मस्तमध्ये चालू पण आहे. आपण पाहतोय चालू आहे, स्पार्क होतोय, असं काही नाही आहे की बाबा डमी आहे किंवा काय, अतिशय सुंदररित्या. आणि याच ठिकाणी आपण थांबूया. आपल्याला दाखवलं जातं या सर्व काही Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि हे स्टॉल आहे श्री गुरुप्रसाद मसाले. तर याच ठिकाणी आपण थांबूया. त्यातली कुठलीही डबी तुम्ही घेतली तर ह्याच्यात कुपन आहे आणि ही कुपन घेतल्यानंतर त्यांना एक आपण पर्सनल विचारूया व ह्याच्यात काय निघेल आणि तुमच्या मते काय ह्याच्यात भेटू शकतो या थोडक्यात आम्हाला सांगा.
ह्या कुपनमध्ये जवळजवळ प्रत्येक डब्यामध्ये कुपनमध्ये कुपन आहेच प्रत्येक डब्यामध्ये. आणि त्यात कुठलंही निघू द्या, कुठलं समजा हे भेंडी कटर निघू द्या, हे भेंडी कटर निघाल तर ह्या भेंडी कटर लगेच रोज जाग्यावर देणार. हा तेल पंप या, तेल पंप निघाला तर लगेच मिळणार. हे अंडा फेस आहे या, अंडा फेस निघाला तरी देणार. हे पक्कड आहे बघा, पक्कड बी चांगल्या क्वालिटीची आहे, पक्कड मिळणार. परत तुमचं हे साली सोलायचं बटाटा वगैरे हे यंत्र आहे या. परत हा लाईटर आहे या. परत हे डबा आहे, टिफिन डबा. टिफिन डबा घ्या, अति सुंदर आहे अगदी बघा. हे बघा ह्याच्यामध्ये हे असं आहे हिरचा, परत हे असं उघडल्यानंतर हे असं आहे, परत हे हे केल्यानंतर परत हे
दोन तळीचा आहे.
हां, हे दोन हेच आहे, हे असं आहे. समजा एखाद्या वेळेस आपल्याला गरज पडली एकाच डबा न्यायचा रानात तर एक सुद्धा डबा असा आपण घेऊन जाऊ शकतो. दोन डबे म्हटलं तर दोन डबे असे घेऊन जाऊ शकतो असे.
मुलांना वगैरे शाळेत
हो, मुलांना वगैरे शाळेत वगैरे चांगला आहे डबा वगैरे. स्कीम आपण भरपूर लावलेली, चांगली स्कीम लावलेली आहे या, त्याचा ग्राहकाने फायदा घ्यावा. हे हा डबा एक आहे बघा, हा डबा आहे. परत हे आपलं साबण ब्रश वगैरे ठेवायचं हे हे या. परत हे साबण ठेवायचं बॉक्स आहे या
भरपूर मोठी बक्षीस
भरपूर. हे परत मोबाईल वगैरे ठेवायचं आहे या. अशा भरपूर म्हणजे व्हरायटीज ठेवलेले आहेत. प्रत्येक डब्यामध्ये हे निघणारच, कुठलाही डबा जर असा खाली मिळणारच नाही, प्रत्येक डब्यामध्ये कुपन आहे.
म्हणजे ती वस्तू घेतली तर त्याला तो फायदा आहे.
हो. फायदाच आहे, हो, फायदाच आहे. आता काल एक दोन तीन कस्टमर झाले, कुणाला पंप लागला, कुणाला डबा लागला, मग त्यांना मसाला फुकटच मिळाला ना. अशी स्कीम लावलेली आहे आपण.
असं काय आहे का बाबा, एखाद्या व्यक्तीला हा पंप लागलाय पण त्याला तो आवश्यक नाही आहे किंवा त्याच्या गरजेचा नाही आहे तो, कारण लोक पुडा घेतात किंवा सुट्टं तेल वगैरे आणतात, पण तुमच्याकडे पंप भेटलाय तर त्याला बदलून वगैरे काय दिलं जातंय?
नाही, पण तशी स्कीम आपण ठेवून काय केलं, जे काय निघेल तेच त्या माणसाला देणार आपण, असं आहे ना. मग प्रत्येकजण एखादा म्हणेल की मग मला ही साबणाच बॉक्स निघालं, या साबणाच बॉक्स बदलून द्या, तर असं नाही ना होणार. जी काय वस्तू तुमच्या नशिबात जी मिळेल ती, एखाद्याला सोन्याचा मणी निघाल तरी तिथली ते देणार, एखाद्याला चांदीचा कॉईन निघाल तरी देणार आपण.
आहे का तो?
हो, आहे आहे, उपलब्ध आहे.
दाखवताय?
चांदीचा कॉईन आहे, सोन्याचा मणी आहे, सर्व आहे.